नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे 1 नोव्हेंबर आणि उद्या आहे प्रबोधिनी एकादशी. तर ही जी एकादशी आहे हिला कार्तिक एकादशी देखील म्हटलं जाते. ही जी एकादशी आहे ही 2 दिवशी आली आहे, म्हणजे 1 तारखेला आणि 2 तारखेला देखील. तर आपल्याला कोणती एकादशी करायची आहे, म्हणजे आपल्याला स्मार्त एकादशी करायची आहे की भागवत एकादशी करायची आहे? स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशीमध्ये काय फरक आहे? आणि ही जी कार्तिक एकादशी आहे हिला देवउठणी एकादशी देखील म्हटलं जाते, कारण या दिवसापासून भगवान श्री हरिविष्णू हे त्यांच्या योगनिद्रेमधून जागे होतात. या दिवसापासून चातुर्मासाची समाप्ती देखील होते. एकादशीचं महत्त्व काय आहे, म्हणजे एकादशीच्या दिवशी अन्नाचं ग्रहण का करू नये? ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे त्यांनी कधीपासून सुरुवात करावी? आणि तुळशीविवाहाला देखील कार्तिक एकादशीपासून म्हणजेच प्रबोधिनी एकादशीपासून सुरुवात होते, तर हा विवाह किती दिवसापर्यंत आपण करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 1 नोव्हेंबरला आहे प्रबोधिनी स्मार्त एकादशी आणि 2 नोव्हेंबरला आहे प्रबोधिनी भागवत एकादशी. तर जे शैव पंथीय लोक असतात ते स्मार्त एकादशीचं व्रत करतात आणि आपण जे वैष्णव आहोत ते भागवत एकादशीचं व्रत करतात. तर दोन्ही एकादशीमधला फरक असा आहे की एकादशीची तिथी तर चालू होते, परंतु ती जी एकादशीची तिथी आहे ती सूर्याने बघितलेली नाही, म्हणजे ती स्मार्त एकादशी. आणि जी एकादशीची तिथी सूर्याने बघितली आहे म्हणजे ती भागवत एकादशी. जरी आदल्या दिवशी सुरुवात झालेली असली तरीसुद्धा सूर्याने जी तिथी पाहिलेली आहे त्या एकादशीच्या दिवशी वैष्णव लोक हे व्रत करतात. त्यामुळे आपल्याला भागवत एकादशीचं व्रत करायचं आहे, म्हणजे 2 नोव्हेंबरला रविवारी आपल्याला एकादशीचं व्रत हे करायचं आहे. आणि ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे त्यांनी उद्यापासून सुरुवात करावी, म्हणजे 1 नोव्हेंबरपासून तुम्ही तुमच्या श्री गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता. आणि आवर्जून तुम्ही कार्तिक एकादशी निमित्त श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर तुम्हाला 7-7 अध्याय 3 दिवस घ्यायचे आहे. म्हणजे 1 तारखेला 7 अध्याय घ्यायचे, 2 तारखेला परत 7 अध्याय घ्यायचे आणि 3 तारखेला परत 15 ते 21 अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे. या प्रकारे आपल्याला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे एकादशीच्या निमित्त करायचं आहे. आणि तुम्ही आवर्जून या एकादशी निमित्त श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा, कारण की जशी आषाढी एकादशी महत्त्वाची असते तसंच कार्तिक एकादशी देखील महत्त्वाची असते. म्हणजे ह्या 2 एकादशी वर्षामध्ये मोठ्या मानल्या गेलेल्या आहेत 24 एकादशीपैकी. तशी तर वर्षामध्ये ज्या 24 एकादशी येतात त्या 24 एकादशीचं प्रत्येकाचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. एकादशीचं व्रत आवर्जून प्रत्येकाने करावं, परंतु आता सगळ्यांकडून समजा एकादशी करणं होत नसेल तरीसुद्धा तुम्ही आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशीचं व्रत करा. रविवार आहे त्यामुळे तुम्ही कार्तिक एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. त्यासोबतच ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे त्यांनी श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण देखील करावं. गजानन विजय ग्रंथामध्ये दशमी एकादशी द्वादशीचं महत्त्व सांगितलेलं आहे गजानन विजय ग्रंथ वाचण्याचं. त्यामुळे ज्यांच्याकडून शक्य आहे त्यांनी आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. आणि ज्यांच्याकडून होणारच नाही त्यांनी मग तुम्ही स्तोत्र वाचू शकता किंवा बावनी वाचू शकता किंवा गजानन विजय ग्रंथाचं जो छोटी पोथी आहे पारायणाची ती देखील तुम्ही वाचू शकता, ज्यांच्याकडून होणार नाही त्यांच्याकडून. परंतु जे दर एकादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात त्यांनी करा, किंवा ज्यांना आता वेळ आहे, समजा रविवार आहे, शनिवार, रविवार आणि सोमवार या 3 दिवसामध्ये आपलं एकादशीचं पारायण होऊन जाते, दशमी, एकादशी, द्वादशीचं श्री गजानन विजय ग्रंथाचं. पण ज्यांना वेळ असेल, जे वाचू शकत असतील, ज्यांची इच्छा असेल त्यांनी आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. आता एकादशीच्या दिवशी काय काय अजून करावं, कारण की ही प्रबोधिनी एकादशी आहे, हिला देव उठणी एकादशी देखील म्हणतात. भगवान श्री हरी विष्णू हे त्यांच्या योगनिद्रेतून या दिवशी जागे होतात, त्यामुळे या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही आवर्जून पठण करा. समजा आता वाचणं शक्य नाही, संस्कृतमध्ये आहे, तर आता डिजिटल जमाना आहे, आपण यूट्यूबवरती लावून किंवा टीव्हीवरती लावून, मोबाईलवरती लावून विष्णू सहस्त्रनाम तुम्ही ऐकू देखील शकता. विष्णू सहस्त्रनामामध्ये खूप शक्ती आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी विष्णू सहस्त्रनाम ऐकण्याचा किंवा वाचण्याचा देखील प्रयत्न करावा. या दिवसापासून तुळशी विवाहाला देखील सुरुवात होत असते. प्रत्येकजण आपल्या घरी तुळशी विवाह करतो, म्हणजे शालिग्राम यांच्यासोबत तुळशीचा विवाह केला जातो. त्यामुळे तुम्हाला जर का शक्य असेल तर आवर्जून तुम्ही तुळशी विवाह करा. 2 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपण तुळशी विवाह देखील करू शकतो. तुळशी विवाह केल्याचं खूप पुण्य आहे, म्हणजे ज्यांना मुलगी नाही, जे कन्यादान करू शकत नाही त्यांनी आवर्जून तुळशी विवाह करावा, त्यांनी कन्यादानाचं देखील पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्री हरी विष्णू, भगवान कृष्ण यांची देखील आपल्यावरती कृपा नेहमी करता राहते. त्यामुळे तुळशी विवाह देखील तुम्ही शक्य असेल तर आवर्जून करावा. एकादशीचं व्रत करायचं आहे त्यांनी एकादशीच्या व्रताच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्याच दिवशी एकादशीच्या व्रताची सुरुवात ही होत असते. एकादशीच्या व्रताच्या आदल्याच दिवशी आपल्याला हलकं अन्न घ्यायचं आहे, हलका आहार घ्यायचा आहे, म्हणजे खूप तळलेलं किंवा तेलकट पदार्थ जेवणामध्ये घ्यायचे नाही. सूर्यास्त व्हायच्या आतच जेवण करायचं असते. म्हणजे एकादशीचं व्रत हे फक्त काही एक दिवसाचं व्रत नसते, हे 3 दिवसीय व्रत असते, म्हणजे दशमी, एकादशी, द्वादशी. त्यामुळेच श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणाऱ्या 3 दिवसामध्ये देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे एकादशीच्या व्रताच्या आदल्या दिवशी हलका आहार घ्यायचा आहे, तेलकट तुपकट असं जास्त खायचं नाही, हलका अन्न घ्यायचं आहे, सूर्यास्ताच्या आत जेवण करून घ्यायचं आहे, कारण की दुसऱ्या तेलकट खाल्ल्यामुळे दुसऱ्या दिवशी खूप असा जीव पाणी पाणी होतो. आणि शक्य तेवढं एकादशीच्या दिवशी फलहार घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे खूप असं तेलकट तुपकट देखील त्या दिवशी खाऊ नका, कारण व्रत हे कमीत कमी खाण्यासाठी करावं, म्हणजे ते आपल्या शरीरासाठी देखील चांगलं आहे आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील एकादशीचं व्रत हे खूप चांगलं आहे. एकादशीच्या व्रताचा महिमा सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे कुणाला असं एकादशीचं व्रताचं सांगायची गरज नाही की एकादशीचं व्रत काय आहे. तुम्ही भलेही कुठलेही व्रत जर नाही केले आणि फक्त एकादशीचं जरी व्रत केलं तरीसुद्धा आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे एकादशीचं व्रत हे करावं. एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नये, त्यासोबतच एकादशीच्या दिवशी भात देखील खाऊ नये. हे त्याचे काही छोटे छोटे नियम आहेत, ते नियम पाळून एकादशीचं व्रत करायचं आहे. एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त नामजप करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांच्याकडून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी नामजप करण्याचा प्रयत्न करा. नामामध्ये खूप सामर्थ्य आहे, त्यामुळे नामजप करा. दिवसभर तुम्ही गजानन महाराजांचा नामजप करू शकता, भगवान श्रीहरी विष्णू यांचा नामजप तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जे आवडत असेल त्या त्या देवाचा तुम्ही नामजप करू शकता, परंतु आवर्जून एकादशीच्या दिवशी नामजप जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. एकादशी ही 11वी तिथी आहे, म्हणजे दशमी आणि 10वी तिथी आणि एकादशी ही 11वी तिथी. तर एकादशीची तिथी मुळातच खूप शुद्ध आणि पवित्र असते, त्यामुळे या दिवशी अन्न देखील आपल्या घरामध्ये बनवू नये किंवा खाऊ नये. शास्त्रामध्ये तर असं सांगितलं आहे की एकादशीच्या दिवशी अन्नामध्ये पाप असते, त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी अन्न हे खाऊ नये. मला एक कथा आठवलेली आहे, ती मी तुम्हाला सांगते की एकादशीचं महत्त्व किती आहे आणि एकादशीच्या दिवशी अन्न का खाऊ नये. म्हणजे अन्नामध्ये पापाचा वास असतो, परंतु जे आपले साधू संत होते ते एकादशीचं व्रत किती नियमाने करायचे आणि यामुळे भगवंताची प्राप्ती कशी होते या कथेमधून तुम्हाला समजून जाईल. तर ही जी कथा आहे ही भक्तिविजय ग्रंथामध्ये आलेली आहे. ही कथा आहे ही नामदेव महाराजांची आहे. नामदेव महाराज हे पांडुरंगाचे, विठ्ठलाचे निस्सीम भक्त असतात आणि ते एकादशीचं व्रत हे खूप नियमानं पाळत असतात. म्हणजे एकादशी दिवशी ते स्वतःही अन्नग्रहण करत नाही, घरच्या लोकांनाही अन्नग्रहण करू देत नाही आणि त्यांच्या त्यांच्या संगतीमध्ये जो व्यक्ती असेल, त्यांच्यासोबत जो व्यक्ती असेल त्यांना देखील ते एकादशीच्या दिवशी अन्नग्रहण करू देत नाही. अन्नग्रहण करू देत नाही म्हणजे जे आपले गहू असतील, डाळी असतील, हे अन्न आहे, भात आहे, हे अन्न आहे आणि हे ग्रहण करू देत नाही. फळे खाऊन किंवा दूध पिऊन ते त्यांचं एकादशीचं व्रत हे करायचं. मग एक दिवशी पांडुरंगाला, विठ्ठलाला त्यांची परीक्षा घेण्याची इच्छा होते की माझा हा एवढा निस्सीम भक्त आहे, नामदेव माझा एवढा निस्सीम भक्त आहे, तर आपण याची परीक्षा घेऊया आणि बघू हा याच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो की नाही. मग एक दिवशी विठ्ठल हे नामदेव महाराजांची परीक्षा घेण्यासाठी जातात. त्या दिवशी एकादशी असते आणि पांडुरंग हे अतिशय म्हाताऱ्या व्यक्तीचं रूप घेऊन जातात आणि नामदेव महाराजांच्या घरी जातात. मग नामदेव महाराजांना खूप आनंद होतो की आपल्या घरी एक सद्गृहस्थ आलेले आहे. त्यामुळे नामदेव महाराज त्यांना बसायला आसन देतात आणि त्यांना सांगतात की मी तुमची काय सेवा करू. तेव्हा म्हाताऱ्या रूपातील जे पांडुरंग असतात ते म्हणतात की मला खूप भूक लागलेली आहे, मला अन्न खायचं आहे आणि मी खूप दिवसापासून उपाशी आहे. मी जर का अन्नाचं सेवन जर आज केलं नाही तर मी इथेच देहत्याग करीन, एवढी भूक मला लागलेली आहे. तेव्हा नामदेव महाराज त्या गृहस्थाला म्हणतात की तुम्ही फलहार घ्या, दूध प्या, परंतु मी तुम्हाला अन्न देऊ शकत नाही, म्हणजे पोळी भाजी मी तुम्हाला देऊ शकत नाही. तेव्हा ते गृहस्थ म्हणतात नाही, मी खाईन तर मी वरण भात भाजी पोळीच खाणार आहे, मी असं फलहार घेऊन किंवा दूध पिऊन मी जेवण करणार नाही. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात की आज एकादशी आहे, मला क्षमा करा, मी तुम्हाला देऊ शकत नाही. गृहस्थ तेव्हा म्हणतात की मी जर खाल्लं नाही तर माझा देहत्याग मी इथेच करीन, मला मृत्यू ओढावेल. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात मी काहीच करू शकत नाही, कारण की आज एकादशी आहे. तेव्हा आजूबाजूचे शेजारी त्यांना घरचे लोक समजवतात की तुम्ही स्वतः तर एकादशी पकडता, दुसऱ्यांना अन्न खाऊ शकत नाही, परंतु कोणी मरणाच्या दारात जर उभं असेल तर त्याला जर का अन्न दिलं तर काही पाप लागणार नाही तुम्हाला.
तुम्ही त्या व्यक्तीला अन्न द्या. तेव्हा नामदेव महाराज ऐकत नाही आणि त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. मग घरचे लोक शेजारी त्यांना खूप बोलतात की बघा, तुमच्यामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला, तुमच्या अट्टहासासाठी एका व्यक्तीचा मृत्यू झाला, एवढा हट्ट काय कामाचा की एका व्यक्तीचा मृत्यू त्याच्यावरती ओढेल तुम्ही अन्न न दिल्यामुळे. परंतु नामदेव महाराज म्हणतात की खूप चांगली गोष्ट झाली की एकादशीच्या दिवशी त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्याला वैकुंठाची प्राप्ती झाली. मग सगळेजण म्हणतात की आता या व्यक्तीचं जे मृत्यू झालं याच्या शवाचं काय करायचं, याच्या शरीराचं काय करायचं आहे, याला अग्नी तर द्यावाच लागणार आहे. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात की आता माझ्या दाराच्या समोरच याचं आपण अग्निदहन इथे करू आणि माझ्याकडून जे पाप झालेलं आहे त्यामुळे मला प्रायश्चित तर या गोष्टीचं करावंच लागणार आहे. त्या दारासमोरच ते चितार असतात आणि त्या व्यक्तीला त्या त्या चितेवरती झोपवतात आणि स्वतःची बायको आणि दोन मुलं आणि स्वतःला देखील त्या चितेवरती झोपवतात आणि एका जणाला अग्नी द्यायला लावतात. जसेच त्या चितेला अग्नी दिले जाते तसेच त्यातून पांडुरंग प्रगट होतो आणि पांडुरंग हे माऊली आहेत, त्यामुळे ते नामदेव महाराजांवरती खूप प्रसन्न होतात आणि नामदेव महाराजांना म्हणतात की नामा, मी तुझ्या भक्तीवरती खूप प्रसन्न आहे, मी तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो. आणि नामदेव महाराज त्यांची पत्नी आणि दोन मुलांना पांडुरंग आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतात. एवढं एकादशीचं महत्त्व आहे. म्हणजे नामदेव महाराज हे खूप हट्ट करायचे की एकादशीच्या दिवशी अन्नाचं ग्रहण करायचं नाही आणि जे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की एकादशीच्या दिवशी अन्नाचं ग्रहण करू नये, फक्त जगन्नाथपुरीलाच अन्नाचं ग्रहण केलं जाते, म्हणजे भात वरण भात तिथे खाल्ला जातो. तो यासाठी की तिथे असं म्हटलं जाते की जगन्नाथपुरीचा जो प्रसाद आहे तो महाप्रसाद आहे. त्या लक्ष्मी साक्षात तिथे प्रसाद बनवते आणि तो प्रसाद हा जगन्नाथ महाप्रभूचा आहे, त्यामुळे त्या प्रसादामध्ये पाप वास करू शकत नाही. त्यामुळे जगन्नाथपुरीलाच डाळ भात खाल्ला जातो, वरण भात हा खाल्ला जातो आणि तिथे एकादशी पाळली जात नाही. परंतु आपण जर आपल्या घरी म्हणजे जगन्नाथपुरीला असं आहे की तुम्ही तिथे जर गेला आणि तुम्ही एकादशीचं व्रत तुम्हाला तोडावंच लागेल, तुम्ही तिथे एकादशी करू शकत नाही. तिथे एकादशीचं व्रत हे तोडावंच लागते, तिथला प्रसाद हा घ्यावाच लागतो कारण तो महाप्रसाद आहे. परंतु आपण आपल्या घरी जर का एकादशी करत असू तर आपल्याला या पद्धतीनेच एकादशी करावी लागेल. आपल्याला एकादशीच्या दिवशी अन्नाचं ग्रहण करायचं नाही आणि शक्यतो आपल्या घरच्या लोकांना देखील अन्नाचं ग्रहण करू द्यायचं नाही. जर समजा आता ज्यांना एकादशीचं जे व्रत करत नाही, समजा छोटे मुलं आहेत किंवा वृद्ध व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी हे नियम लागू होत नाही. परंतु जे सुदृढ आहेत त्यांनी आवर्जून एकादशीचं व्रत करावं आणि रविवारचीच एकादशी आहे, त्यामुळे तुम्ही एकादशीचं व्रत नक्की करा. फलहार घ्या आणि दूध प्या आणि याप्रमाणे एकादशीचं व्रत करा. ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे त्यांनी पारायण करावं. ज्यांच्याकडून पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी स्तोत्राचं वाचन करा, बावन्नीचं वाचन करा, जास्तीत जास्त नामस्मरण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.